नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती. तर या ठिकाणी आपण जो काही महिला व बालविकास विभागासाठी सिरीज चालू केलेली आहे त्याच्यामध्ये एक थोडासा गॅप पडला होता 2-3 दिवसांचा, तर आजपासून तो गॅप पडणार नाही किंवा हे रेग्युलर वगैरे व्हिडिओ येतील. तर आज आपण 70वा भाग या ठिकाणी पाहणार आहोत, जे परीक्षेसाठी उपयुक्त असतील असे प्रश्न या ठिकाणी विश्लेषणासहित आपण पाहत आहोत. त्यामुळे वही पेन घेऊन बसा, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि या पदासाठी आवश्यक असे सगळ्या पदाचे किंवा सगळ्या विषयासाठी आवश्यक असे नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर ज्यांना कोणाला हवे असतील मला कॉन्टॅक्ट करा, मी त्या आवश्यक असलेल्या नोट्सची PDF वगैरे तुम्हाला शेअर करून देईन. माझा नंबर सगळ्यांना माहीत असेल, इनफॅक्ट पाठ झाला असेल, कारण का प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रेकमेंड करत असतो. तर 7620174396 हा माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, PDF तुम्हाला मिळून जातील. तर पहा काय म्हणतो पहिला प्रश्न, की अन्नाची नासाडी टाळण्यासाठी रासायनिक अन्न परिरक्षक म्हणून कशाचा उपयोग होतो किंवा करतात? तर अन्न हे जे आहे ते नासाड नाश होऊ नये म्हणून अन्न परीक्षक म्हणून जे आहे ते सायट्रिक आम्लाचा या ठिकाणी वापर केला जातो किंवा अन्न वगैरे जास्त काळ टिकवण्यासाठी वगैरे म्हणू शकता. त्यासोबत अजून दुसरं एक आहे बरं, जे सोडियम बेन्झाईट या प्रकारचं अम्ल म्हणा किंवा एक प्रकारचं रासायनिक अन्न परीक्षक म्हणून यांचा वापर या ठिकाणी केला जातो. आता हे हायड्रोलिक आम्ल काय करतं, आपल्या शरीरामध्ये अन्नाचं विघटन करण्याचं काम करतं, सगळ्यांना माहीत असेल. हे लॅक्टिक म्हणजे काय, एक दुग्धजन्य पदार्थामध्ये असलेलं आम्ल वगैरे आहे. आणि हे टार्टाटिक वगैरे जर पाहिलं तर हे चिंचेमध्ये आढळणारं हे आहे. सायट्रिक आम्ल हे लिंबू म्हणा याच्यामध्ये आढळणारं हे आम्ल वगैरे आहे. त्यानंतर पुढे बघा, आणि सगळ्यात महत्त्वाचं, काही डाऊट असतील नक्की मला विचारत जा, मी तुम्हाला सांगत जाईन त्याचं योग्य उत्तर ते. त्यानंतर जेवण तयार करण्यासाठी वापरले जाणारे तेल कसे असते किंवा आपलं स्वयंपाकी तेल कशा पद्धतीचं असतं? तर स्वयंपाकी तेल कशा पद्धतीचं असतं, तर ते असतं उदासीन पद्धतीचं. आता तुम्हाला एक सोप्या आणि सरळ भाषेमध्ये सांगतो, हे समजा कोणतंही पदार्थ, समजा पाणी म्हटलं, त्याच्यामध्ये तुम्ही काय करता, सामू जर 7 असेल तर उदासीन असतो. हे आपल्याला नॉर्मल कॉन्सेप्ट माहीत आहे, बट लक्षात असू द्या, कधी कधी तुम्हाला त्यांचा काय सामू वगैरे माहीत नसतो किंवा सामू जरी आपल्याला तेलाची चव वगैरे माहीत आहे की ते कॉन्स्टंट म्हणजे आंबट कटू आंबट याच्यामध्ये काही वळत नाही, तर एक प्रकारचं ते एक पाण्यासारखं लागतं.
तर ते उदासीनमध्ये वळतं. बट आता बघा, दुसरे जर तुम्हाला ओळखायचे असली तर नेमकं काय करायचं, समजा एखादा पदार्थ आंबट असेल तर त्याला काय म्हणतात? आम्ल म्हणतात. लक्षात असू द्या, आम्ल हे नोट डाऊन करून घ्या. आणि त्यानंतर कडू असेल, कडू खार वगैरे, तर ते कशामध्ये जातं? ते विम्ल किंवा आम्लारीमध्ये जातं. म्हणजेच हे आम्ल काय असतात, 0 ते 7 या दरम्यान त्यांचं काय असतो, सामू असतो, लक्षात असू द्या. आणि त्यानंतर आम्लारी जे असतात ना, ते आम्लारी 7पेक्षा जास्त असलेले काही जे काही पदार्थ वगैरे घटक वगैरे असतात, तर नोट डाऊन करून घ्या, ते कडू वगैरे असतात चवीला, तर लक्षात असू द्या. आंबट म्हणलं की 7पेक्षा कमी हे लक्षात ठेवा, त्यालाच काय म्हणतात, आम्ल म्हणतात. आणि 7पेक्षा जास्त असणारे जे काही, आता आंबटच्या वेगळे जे काही येतात चवीला तुम्हाला, कडू म्हणा खार वगैरे, ते कशामध्ये वळतात? ते वळतात आम्लारीमध्ये. आम्लारी आणि विम्ल एकच आहेत बरं, त्यामुळे कन्फ्युजनमध्ये नका जाऊ. यानंतर 2011च्या जनगणनेमध्ये महाराष्ट्राचा साक्षरतेच्या बाबतीत भारतात कितवा क्रमांक लागतो? तर 2011च्या जनगणनेमध्ये महाराष्ट्राचा साक्षरतेच्या बाबतीत या ठिकाणी भारतात कितवा क्रमांक लागतो? तर तो लागतो 5वा क्रमांक, लक्षात असू द्या. आणि आपल्या भारताचं साक्षरता दर किती आहे? 0.74 एवढा आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर साक्षरता दर 2011च्या जनगणनेनुसार म्हणतोय 82.30 एवढा आहे. लोकसंख्येच्या बाबतीत आपल्या महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? दुसरा क्रमांक लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं क्षेत्रफळाच्या दृष्टीने कितवा लागतो? तिसरा क्रमांक लागतो. हे लक्षात असू द्या, दुसरा, तिसरा, पहिला याच्यामध्ये कन्फ्युजनमध्ये नका जाऊ. तर आलं लक्षात. त्यानंतर आपण महिलांचं, पुरुषांचं साक्षरता दर वगैरे व्यवस्थित पाहिलेलं आहे, त्यामुळे मागचे व्हिडिओ काळजीपूर्वक पाहून घ्या. त्यानंतर मनारचे जे आखात आहे ना, ते कशासाठी प्रसिद्ध आहे? तर मनारचं जे आखात आहे ते मोत्यांचे साठे याच्यासाठी प्रसिद्ध आहे, किंवा याच्यासाठी ते एक प्रकारचं त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात आढळतात, किंवा जे काही हे मनारचं जे आखात आहे ना, ते जैविक विविधतेसाठी प्रसिद्ध वगैरे आहे, किंवा जैविक साधनसंपत्ती वगैरे त्या ठिकाणी आढळून येते. आता नेमकं हे मनारचं आखात वगैरे कुठं आहे हा खूप साऱ्या विद्यार्थ्यांना किंवा मुलींना, महिलांना प्रश्न पडतो. तर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर लक्षात असू द्या, आपलं जे भारत देश आहे ना, हे जे आपण खाली दक्षिणेचं टोक म्हणतो ना आपण, अशा पद्धती एक रफ डायग्राम म्हणा, तर हे अशा पद्धतीचं जे दक्षिण टोक आहे ना, हे आग्नेय या ठिकाणी जे समुद्र आहे ना किंवा श्रीलंकेची पालक धुमी वगैरे आहे ना ते, तर त्या ठिकाणचा जो काही प्रदेश आहे ना श्रीलंका आणि भारतामध्ये, हे इथून एवढं जे समुद्री सपाटी म्हणा किंवा समुद्राचा जो काही भाग आहे ना त्यालाच काय म्हणतात, मनारचं आखात म्हणतात. त्यामुळे जास्त कन्फ्युजनमध्ये नका जाऊ, तर लक्षात असू द्या. आणि काही डाऊट असेल नक्की कमेंट करा, मी तुम्हाला प्रोव्हाइड करेन. त्यानंतर काय म्हटलं, महाराष्ट्रात सर्वाधिक लांबीचा मार्ग या ठिकाणी कोणता आहे? तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लांबीचा जो मार्ग आहे ना तो आहे नॅशनल हायवे 6 क्रमांक. हा जो आहे तो जवळपास हाजिरा ते कोलकाता जाणारा हा मार्ग आहे आणि हा मार्ग महाराष्ट्राच्या एकूण 10 जिल्ह्यामधून काय करतो, जातो. तर लक्षात असू द्या, ती 10 जिल्हे कोणकोणती आहेत ती तुम्ही शोधून काढा. त्यानंतर पुढे काय म्हटलं, सध्या महाराष्ट्रात असलेले कोणते जिल्हे 1947 साली भारतात समाविष्ट नव्हते? तर लक्षात असू द्या, भारतामध्ये समाविष्ट नसणारे हे जे तीनही जिल्हे आहेत ना ते 1947 साली नव्हते आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर हे ऑप्शन तिसरं असेल. याच्या बाबतीत थोडं कन्फ्युजन जर असेल नक्की कमेंट करा, मी तर एक्सप्लेनेशन करणार आहे, किंवा तुम्ही कुठं वेगळं रेफरन्स वगैरे वाचलं असेल तरी मला आठवण करून द्या, मी पाहेन. तर जवळपास आपल्या महाराष्ट्रामध्ये अगोदर 1 मे 1960च्या अगोदर 1818मध्ये एक महाराष्ट्राच्या प्रदेशामध्ये टोटल 11 जिल्हे होते. त्यानंतर 11 जिल्हे जवळपास 1906मध्ये काय झालं, जो काही खानदेशाचा प्रदेश होता ना तो विभाजन झालं, त्याच्यामधून 2 जिल्हे उदयास आले. ती कोणकोणती आहेत, तर ती म्हणजे धुळे आणि जळगाव. लक्षात असू द्या, धुळे आणि जळगाव ही जी 2 जिल्हे आहेत ती या ठिकाणी खानदेश प्रदेशातून विलग किंवा ती निर्माण झालेली ती 2 जिल्हे आहेत. त्यानंतर 1906ला जवळपास 13 जिल्हे म्हणजेच महाराष्ट्राच्या प्रदेशापुरते होते. त्यानंतर 1 मे 1960 नंतर हे सगळे जिल्हे वगैरे, त्यानंतर यांचा वेगवेगळा इतिहास आहे 1947च्या नंतरचा, तर लक्षात असू द्या. त्यानंतर काय म्हटलं, दुसऱ्या महायुद्धाच्या काळात अहमदाबाद कामगार लढ्याला कोणी मार्गदर्शन केलं? तर या ठिकाणी जो काही अहमदाबाद कामगार लढा कधी झाला, 1918मध्ये. तर याला मार्गदर्शन करण्याचं काम कोणी केलं, महात्मा गांधीजींनी. तर लक्षात असू द्या. त्यानंतर पुढे काय म्हटलं, हा प्रश्न एकदम सोपा आहे, तो मी तुमच्यासाठी सोडणार आहे, नक्की कमेंट करा. त्यानंतर जो शेवटचा प्रश्न आहे, जर एम बरोबर 4, एम एन बरोबर 10, मस्ट बरोबर 10, तर मोर बरोबर काय असेल? तर इथं काय केलं, सोप्या आणि सरळ भाषेमध्ये यमचा बाराखडीमध्ये किंवा वर्णमालेमध्ये 13वा क्रमांक येतो, तर 1 आणि 3ची बेरीज केली तर 4 भेटतं. त्याच पद्धतीनं यमचं 13वा क्रमांक आहे. परत ओचं जर पाहिलं, सॉरी, एचं जर पाहिलं तर 1, यांचं 14वा. या सगळ्यांची बेरीज करा, किती येते? जवळपास 28 येते ना. परत या 2 आणि 8ची बेरीज करा, 10 येते. त्याच पद्धतीनं मस्ट आहे, त्याच पद्धतीनं जर शोधलात तर तुम्हाला आपल्याला जे उत्तर आहे ते कोणतं भेटतं? यमचं हे 6 हे उत्तर आपल्याला भेटतं. म्हणजे काय, हे जर पाहिलं तर यमचं स्थान कितवं आहे? 13वं. परत आपण कॅल्क्युलेशन करू शकता. यम एन ओ, ओचं कितवं आहे? 13, 14 आणि 15, बरोबर. ओ पी क्यू आर म्हणजेच पीचं 16, 17, 18, 19 वगैरे त्याचं आहे. परत ईचं जर पाहिलं तर ABCDE पाचवं आहे. परत त्यांची कॅल्क्युलेशन वगैरे करा, तुम्हाला जवळपास एक 51च्या जवळपास बेरीज येते. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हे 5 प्लस 1ची बेरीज करा, 6 तुम्हाला उत्तर भेटतं. काही डाऊट असेल नक्की कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की अभिप्राय द्या. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या भागामध्ये. धन्यवाद सगळ्यांना.